वसू आत्याचा नवीन डाव, ते पण नवीन साथीदाराबरोबर. नमस्कार मंडळी, lagnanantarhoilprem या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा आणि नंदिनी त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. त्यांचं बोलणं चालू असतंय. तेवढ्यात जीवा म्हणतो की जेव्हा जेव्हा माझी रिक्षा खड्ड्यात अडकते ना, तेव्हा तेव्हा तू पुश करून ती बाहेर काढते. सिरियसली तू हुशार आहेस अगं, पसारा आवरण्यापासून ते लोकांचा आयुष्य सावरण्यापर्यंत सगळं काय जमतं तुला. हे ऐकून नंदिनी खूप खुश होते. तेवढ्यात जीवा म्हणतो की इनफॅक्ट मला असं वाटतंय की तुझा जन्म लोकांचं आयुष्य सावरण्यासाठी, आवरण्यासाठी आणि लोकांना प्रेम देण्यासाठी झालाय. तेवढ्यात नंदिनी म्हणते की तेवढं प्रेम मिळवण्यासाठी जन्म झाला असता तर चांगलं झालं असतं. हे ऐकून जीवा पण खुश होतो, पण नंदिनी मात्र विचारात पडते. तेवढ्यात जीवा म्हणतो की मला त्या गरजू लोकांची मदत करायची ग. तू जे आनंद निवास मधल्या लोकांसाठी करते ना, तसं मला करायचंय, मला जमेल ना ग? तेवढ्यात नंदिनी म्हणते की का जमणार नाही, जमेलच. अर्थात मी तुमची मदत करेल, मी तुमच्या बरोबर आहे. तेवढ्यात इकडे आपल्याला पाहायला मिळते की वसू आत्या कोणाला तरी फोनवरती बोलतायत. हॅलो पार्टनर इन क्राईम, मी म्हटलं कोणाची कुठली नस दाबायची ते मला कळतं, मग आपल्याला हवे तसे रिझल्ट येतात. जीवाची दुखती नस मी दाबली, मग लगेच नंदिनी त्याच्या बाजूने बोलायला लागली. आता जीवा झडतोड करून उठेल, बाहेर जाईल, काम करेल आणि त्याच्याच हातातून नंदिनीचं काम तमाम करेल. हे सगळं ठरल्याप्रमाणे होईल, घाई नको, कळलं ना? कोण असेल बरं वसू आत्यांचा नवीन साथीदार? तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ आणि काव्या यांचं बोलणं चालू असतंय. तेवढ्यात पार्थ तिथलं एक गुलाब घेऊन काव्यांना देतो. तेवढ्यात काव्या म्हणते की तुम्ही लिमिट क्रॉस करताय देशमुख. तेवढ्यात पार्थ म्हणतो की I know my limits. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.